येत्या मंगळवारी होणार महानगरपालिकेची आरक्षण सोडत. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने लातूर महानगरपालिका प्रशासन सज्ज झाले असून मनपा निवडणूक प्रक्रियेसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत येत्या मंगळवारी होणार असल्याचे मनपा उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांनी सांगितलंय. या प्रक्रियेसाठी लातूर शहरातील नागरिकांनी या आरक्षण सोडत प्रक्रियेत सहभाग नोंदवावा असं आवाहन देखील यावेळी मनपा उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांनी केलंय.
लातूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पं पंचवीस अनुषंगाने आरक्षण अ, सोडत प्रक्रिया ही अ, येत्या मंगळवारी दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी महानगरपालिका मुख्यालय अ, येथे म अ, येणार करण्यात येणार आहे. तरी याद्वारे मी शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण अ, या प्रक्रियेस उपस्थित राहून अ, सहकार्य करावे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.